नमस्कार. आयात निर्यात व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर योग्य उत्पादन निवडणं किती महत्त्वाचं आहे यावर आज आपण बोलणार आहोत. आपल्याकडे एक छान माहिती आहे, योग्य उत्पादन निवड आयात निर्यातीचे रहस्य या नावाचा स्रोत आहे. यात हंगामी, नाशवंत आणि कायदेशीर बाबी म्हणजे कंप्लायन्स यावर भर दिलाय. चला, हे मुद्दे सोप्या भाषेत समजून घेऊ.
हो, नक्कीच. कारण कसं आहे, योग्य विचार न करता जर उत्पादन निवडलं ना तर नुकसान होण्याची शक्यता असते. आणि स्रोतात म्हटल्याप्रमाणे ही निवड प्रक्रिया खरंच एक अम, रहस्य उलगडण्यासारखीच आहे. हे बारकावे समजून घेतले की आंतरराष्ट्रीय व्यापारातला धोका कमी होतो आणि यश मिळायला मदत होते.
बरोबर. आता स्रोत सांगतो की दोन मुख्य प्रकार आहेत उत्पादनांचे, हंगामी आणि नॉन हंगामी. हंगामी म्हणजे आंब्यासारखी उत्पादनं जी वर्षातल्या ठराविक काळातच मिळतात, विकली जातात. तेव्हा मागणी जास्त, त्यामुळे नफा पण चांगला मिळतो.
हो, आणि नॉन हंगामी म्हणजे समजा मसाल्याचे पदार्थ वर्षभर मिळतात, मागणी पण वर्षभर असते, पण मग काय होतं, बाजारात स्पर्धा प्रचंड वाढते.
म्हणजे एका बाजूला वेळेचं बंधन पण जास्त नफा आणि दुसरीकडे वर्षभर संधी पण तीव्र स्पर्धा, अशी स्थिती आहे.
अगदी. आणि दुसरा महत्वाचा फरक सांगितलाय तो म्हणजे नाशवंत विरुद्ध नॉन नाशवंत वस्तू. फळं, भाज्या, फुलं या नाशवंत वस्तूंना बाजारात चांगला भाव मिळतो हे खरं आहे, पण त्यांना टिकवण्यासाठी कोल्ड स्टोरेज लागतं, वेगवान वाहतूक लागते, म्हणजे खर्च वाढतो.
आणि वेळेवर माल पोचला नाही तर नुकसानीचा धोका पण मोठा असतो, नाही का?
हो ना. आणि इथेच एक रंजक गोष्ट आहे. धोका जास्त असला तरी ज्यांना ह्यातलं लॉजिस्टिक्स व्यवस्थित जमतं ना, त्यांना नॉन पेरिशेबल वस्तूंच्या तुलनेत नफ्याची टक्केवारी अनपेक्षितपणे खूप जास्त मिळू शकते. हे पटकन लक्षात येत नाही.
अच्छा, हे महत्वाचं आहे. याउलट मशिनरीचे भाग किंवा कपडे म्हणजे नॉन नाशवंत वस्तू, त्या साठवणं, त्यांची वाहतूक करणं सोपं असतं.
हो, पण त्यात सहसा नफ्याचा मार्जिन कमी असू शकतं, कारण स्पर्धा जास्त असते आणि मोठे प्लेयर्स असतात बाजारात.
बरोबर. हे झालं वस्तूंच्या टिकाऊपणाबद्दल. पण या पलीकडे जाऊन एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कायदेशीर परवानग्या आणि नियम, म्हणजे कंप्लायन्स.
अगदी. कंप्लायन्स हा तर कळीचा मुद्दा आहे. स्त्रोतात स्पष्ट सांगितले आहे की प्रत्येक उत्पादनासाठी नियम वेगळे असतात. उदाहरणार्थ अन्नपदार्थ असतील तर F S S A I licence लागतं, शेती उत्पादनं असतील तर एपीईडीए नोंदणी आवश्यक आहे. पॅकेजिंगचे पण नियम आहेत.
आणि केमिकल्सचं काय? तिथे काय वेगळे नियम आहेत?
केमिकल्ससाठी एम एस डी एस लागतं, मटेरियल सेफ्टी डेटा शीट. त्यात सगळी रासायनिक माहिती असते. धोकादायक वस्तू असतील तर नियम अजून कडक होतात. काही केमिकलसाठी तर डीजीएफटीची परवानगी पण लागते.
म्हणजे बरीच किचकट प्रक्रिया वाटते ही. टेक्स्टाईलचं पण असंच काहीसं असेल.
हो, टेक्स्टाईलमध्ये पण आहे. टेक्स्टाईल कमिटीचं सर्टिफिकेट लागतं गुणवत्तेसाठी. शिवाय ॲझो फ्री सर्टिफिकेशन, म्हणजे कपड्यांमध्ये हानिकारक रंग नाहीत हे सिद्ध करावं लागतं. हे आंतरराष्ट्रीय बाजारात महत्वाचं आहे. आजकाल तर इको लेबल, ऑर्गॅनिक सर्टिफिकेट्स यांची मागणी पण वाढतीये.
हम्म.
म्हणजे या कायदेशीर बाबी पूर्ण केल्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही.
अजिबात नाही. या सगळ्याकडे व्यापक दृष्टीनं पाहिलं तर जागतिक बाजारात टिकण्यासाठी आणि विश्वासार्हता मिळवण्यासाठी नियमांचं पालन किती आवश्यक आहे हे स्पष्ट होतं. पण मग प्रश्न येतो की लहान किंवा नवीन व्यापारी या सगळ्या गरजा कशा पूर्ण करतात? कारण वेळ आणि पैसा दोन्ही लागतो यात.
बरोबर. तर आजच्या चर्चेतून काय महत्वाचं समोर आलं? थोडक्यात सांगायचं तर, हंगामी उत्पादनं ठराविक काळात जास्त नफा, पण व्यवसाय मर्यादित. नॉन हंगामी वर्षभर व्यवसाय, पण स्पर्धा जास्त. नाशवंत वस्तू नफा जास्त, पण खर्च आणि धोका पण जास्त. नॉन नाशवंत वस्तू हाताळायला सोप्या, पण मार्जिन कमी.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य परवानग्या आणि कायदेशीर कागदपत्र. त्याशिवाय काहीच शक्य नाही.
हे सगळे घटक लक्षात घेतल्यावर एक विचार मनात येतो.
कोणता?
की एखादा नवीन लहान व्यवसाय जो नुकताच निर्यात क्षेत्रात येतोय, त्याने कमीत कमी धोका पत्करून आणि जास्तीत जास्त शिकण्याच्या उद्देशाने आपलं पहिलं उत्पादन कसं निवडावं?
खरंय, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि अजून एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे या मुख्य वर्गीकरणांच्या पलीकडे जाऊन, म्हणजे विशिष्ट देशाच्या बाजारपेठेत उत्पादन निवडताना तिथले सांस्कृतिक संदर्भ किंवा वाहतुकीच्या सोयी असे इतर छुपे घटक किती परिणाम करत असतील, ज्यांचा विचार कदाचित या स्रोतात थेट नसेल, पण तेही तितकेच महत्वाचे ठरू शकतात. हा विचार नक्कीच करायला हवा.